पाणी पे चर्चा. औंध येथील खुल्या व्यासपीठावर आमदार गोरे यांची पाणी प्रश्नावर जनतेशी दिलखुलास चर्चा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सर्वसामान्य जनतेच्या व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेल्या प्रश्नांची केली पोलखोल. खटाव तालुक्यातील औंधसह वीस गावे या उपसा सिंचन योजनेचे काम गेली कित्येक वर्ष रखडले होते. याविषयी पाणी संघर्ष समितीच्या वतीने मागील काही दिवसांपासून अनेक आंदोलनं, उपोषणे करण्यात आली व नक्की घडतं काय व बिघडतं काय या विषयावर वीस गाव पाणी संघर्ष समितीच्या वतीने तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार जयकुमार गोरे यांना जनतेसमोर व पाणी संघर्ष समितीसमोर खुल्या चर्चासत्रासाठी औंध इथे बोलवण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेली काही वर्षापासून औंधसह वीस गावांच्या उपसा पाणी सिंचन योजनेच्या कामाबाबत चर्चा खटाव तालुक्यात होती.
सहज बोलता बोलता विषय झाला आणि आपल्या सगळ्यांसोबत माझी चर्चा करायची तयारी आहे अशा पद्धतीची भूमिका मी घेतली.
आता या योजनेचं काम अंतिम टप्प्यात आले असताना तालुक्यात उलटसुलट चर्चा सध्या सुरू होत्या. याच अनुषंगाने पाणी संघर्ष समितीच्या वतीने लोकप्रतिनिधी या नात्याने औंध येथे जनतेसमोर खुल्या चर्चासत्राचं आयोजन पाणी संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलंय.
तेव्हा त्यांनी सांगितलंय मला, भाऊ तुम्ही औंधला येणार का? म्हणलं पाहिजे तिथे येतो. मग चर्चा कुठं घ्यायची? तर त्या कार्यालयात घ्या. म्हणलं मी म्हणलं कार्यालयात घेऊ नका, घ्यायचं असेल तर चौकातच होऊ द्या.
यावेळी जनतेच्या वतीने पाणी योजनेच्या अनुषंगाने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिलखुलासपणे जनतेसमोर गोरे यांनी दिली.
तर आज कुठलाही राजकीय विषय नाही आहे. आज कुठल्याही आपल्या सगळ्यांच्या सोबत बोलत असताना कुणीतरी मोबाईलवर टाकलंय की निवडणूक आली, आचारसंहिता लागली, मतं पाहिजे म्हणून चर्चा लावली का काय?
साधक बाधक झालेल्या प्रश्न उत्तरांच्या सवाल जवाब कार्यक्रमानंतर आमदार जयकुमार गोरे म्हणाले की शासन दरबारी या योजनेसाठी लागणारा भरीव निधी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रयत्नातून मिळवला असून या योजनेचे काम अंतिम टप्प्यात आले.
आता त्यांना तो त्यांचा मुद्दा व्यवस्थित आहे, खरा आहे, पण आता निवडणूक आली म्हणून अध्यक्ष माझ्याकडे आलते काय मला माहिती नाही.
येत्या दोन ते तीन वर्षात या योजनेतील लाभार्थी गावांना या योजनेचे पाणी पोहोचवणार असे शब्द गोरे यांनी यावेळी दिला. या कार्यक्रमास माजी आमदार दिलीपराव येळगावकर, सोमनाथ भोसले, विक्रम कदम, पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष पैलवान संतोष मांडवे, उपाध्यक्ष धनाजी अंबले मेजर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी देशमुख, सचिव सूर्यभान जाधव, राजाराम देशमुख, ठराविक चंद्रकांत पवार, लालासाहेब माने, सचिन माळी, श्रीकांत बनसोडे, विक्रम रोमन, अनिल माळी, निलेश माळी, श्रीकांत काळे, अलम मोदी, डॉक्टर विवेक देशमुख आदींसह औंधसह वीस गावातील नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जयकुमार गोरेनं ही चर्चा लावलेली नाही, ही चर्चा पाणी संघर्ष समितीनं लावलेली आहे. आणि पाणी संघर्ष समितीला पाण्याच्या संदर्भात कुठल्या कुठल्या टप्प्यावर हा पाण्याचा संघर्ष कसा झालाय आणि हा संघर्ष पुढे जात असताना अनेक लोकांनी पाण्याच्या या प्रक्रियेमध्ये संघर्ष केलाय, आंदोलन केले, अनेकांनी आपापलं योगदान दिलेलं आहे.
माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी विक्रमसिंह काळे, वडूज.
हे योगदान देत असताना च्या वतीनं पाणी संघर्ष समितीचे उपाध्यक्ष आणि पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष या दोघांनी वीस गावाची भूमिका मांडलेली आहे. आणि याच्याही पेक्षा याच्याही पेक्षा वेगळं भाषण कुणाकडून होऊ नये, आता भाषण होऊ नये. आता ज्यांना ज्या मुद्द्यावर आपल्याला प्रश्न विचारायचा आहे किंवा जो मुद्दा मांडायचा आहे तो मुद्दा रिपीट नसावा, पुन्हा पुन्हा तोच विषय पुन्हा येऊ नये. ज्याला जो मुद्दा मांडायचा आहे तो मुद्दा ज्यांना व्यक्त करायचं आहे त्या माणसाने उठून मांडला तर काय हरकत नाही. त्या प्रश्नाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. जी वस्तुस्थिती आहे ती तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. आणि आपला सवाल जवाब झाल्यानंतर खऱ्या अर्थानं खटाव तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी आपण सगळेजण संघर्ष करत असताना आपल्या मातीतला एक माजी आमदार पण पाण्यासाठी संघर्ष करत होता. माझे आणि त्यांचे वैचारिक मतभेद शंभर टक्के होते, परंतु पाण्यासाठी संघर्ष करत असताना त्यांनी आपल्या कालखंडामध्ये पाण्यासाठी संघर्ष केला. यश अपयश याच्यापेक्षा प्रयत्न महत्त्वाचे होते. ते प्रयत्न त्याही कालखंडामध्ये झाले होते. तर त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. तेही आपली भूमिका आपल्या सगळ्यांशी चर्चा झाल्यानंतर मांडण्याचा प्रयत्न करतील. पण पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आता भाषण नाही, आता मूळ मुद्द्याकडे येऊन ज्यांना काही शंका आहेत त्या शंकाच्या संदर्भात आपलं मत थोडक्यात आणि संक्षिप्त मुद्देवाईज मांडायला हरकत नाही, आपण तशी सुरुवात करावी.
प्रथम पाणी संघर्ष समितीनं आपल्याला निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाला आपण मान देऊन इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल एक शेतकरी म्हणून आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत. पहिल्यांदाच तुम्ही सांगितलं भाषण द्यायचं नाही, भाषण देणारच नाही कोणी आणि देऊ पण नाही. सर, जर पुढून जर त्या पद्धतीनं जर आम्हाला वागणूक, जसं आपण म्हणतो गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट, तुम्ही ज्या पद्धतीनं मैदानात आलाय त्याच पद्धतीनं आम्हाला उत्तरं देणं आणि आम्ही प्रश्न विचारणं अपेक्षित आहे. त्यामुळं चर्चा कुठंतरी एका बाजूला जाता कामा नये, ही सगळ्यांनी खबरदारी घेतली तर बरं होईल. ज्या ज्या वेळेस नाव आहे माझ्याकडे आहे का नाही, तानाजी देशमुख भोसरे, स्वाभिमानी शेतकरी संघटना. तर हे जे काय मगाशी दोन हजार तेराचा प्रश्न आला सर भाऊ, खरं तर दोन हजार तेराचा काय झालं आता आम्हालाही ते काही फारसं ज्ञात नाही, आम्ही त्यात होतो. परंतु दोन हजार तेराचा प्रश्न रेंगाळल्यामुळं आज जवळजवळ आज दोन हजार चोवीस साल आलं. दोन हजार चोवीस साल म्हणजे कमीत कमी एक वर्ष तिथून गेलं तरी दहा वर्ष तरी आपण मागं गेलो. दहा वर्षाचा हिशोब जर मांडला, मला वाटतंय लाभ क्षेत्र आता साधारण आठ हजार हेक्टरच्या आसपास येते. आठ हजार हेक्टर म्हणजे थोडीशी गणित करा बाबांनो, की एका हेक्टरमध्ये शंभर टन येतं, शंभर टनाचं झालं अडीच लाख रुपये, दहा टन दहा एकरचं किती झालं, दहा हेक्टरचं झालं अडीच कोटी रुपये, पंचवीस लाख रुपये, शंभर हेक्टरचं किती झालं अडीच कोटी झालं, आठ हजार हेक्टरचं किती झालं, गणित येतंय का गड्यानो? करा की जरा गावात तरी.
आठ हजार हेक्टरचं गणित किती झालं? पंचवीस आठ दोनशे आणि दोनशे दहा दोन हजार कोटी. हा हा भाग दोन हजार कोटीला एकट्या ऊसाच्या उत्पादनापासून लांब गेलाय. त्यामुळे आता बाकीच्या चर्चा करू नका. इथून पुढे पाणी कसं येईल, जसं आमदार साहेबांनी सांगितलंय, त्यात झालेल्या घडामोडी, आतापर्यंत केलेला प्रयत्न, खरं तर आमच्या संघर्ष समितीनं जरा स्वाभिमानीचं नाव घेतलं असतं बरं वाटलं असतं. आम्ही होतो का नाही आम्हाला माहिती, तुम्ही नाही म्हणून ते सांगतोय, दोस्त दोस्त ना राहा असं होऊ नये. म्हणजे थोडं म्हणजे वाटलं जरा, कारण भाऊने नाव घेतलं आणि मला माहित आहे, मला वाटतं ह्या गावातल्या वीस गावामध्ये मी गेलो होतो का नाही, आहे का नाही बाबांनो, तुम्हाला आव्हान केलं होतं का नाही भाऊ? मी त्यावेळी सांगितलं होतं, घडतं कसं डॉक्टर साहेब, एसटीत बसलं, बसायच्या आधी लय गडबड करतं, तर दार उघड, दार उघड, दार उघड, आणि दार उघडलं की पहिला कोयंडा ह्योच टाकतो की बाहेरच्याला घेऊ नको. मग अशी यादव म्हणलेच जायगावचं ही कशाला, आता लगा कुठनं आलो आम्ही, शेंडीव पाणी पडल्यावर आमच्या घरापाशी पाणी येणार आहे, तरी बी गडी म्हणतात बोसरा नको, लोणी नको, कोकराळा नको. आम्ही म्हणतोय कुरुलीला घेतलं चांगलं आहे, आपलीच गावं भिजणार आहे, आणि ही भूमिका ठेवा. दुसऱ्याचं जाळायला बसला तर आपलं कधी पेटलंय कळणार नाही. आणि त्यासाठी ही ताकद लावूया भाऊ. जर जनमानसाची जनरेटेची कधी गरज वाढली तर आम्हाला स्वाभिमानीला आणि शेतकरी म्हणून, कारण गेली बारा वर्ष जवळजवळ अठ्ठ्याण्णव पासून शेती करतोय, आज सुद्धा शेतातनं रानातून इथं आलो. पाचचं टायमिंग म्हटल्यावर मला कासावीस होत होतं, कवाची पोचतोय, नाही तर भाऊ येऊन जात होते का. म्हणून वेळ गाठायसाठी मी आमल्यांना विचारून विचारून सहाच्या पुढे येणार आहेत, मी जरा बिनधास्त चालू बरं झालं म्हटलं, आपल्या बिनीसच्या शेंगाच्या पिशव्या तरी बांधून होत्या आणि मग आपण पोचू. ही तळमळ आहे साहेब. जवळजवळ अठ्ठ्याण्णव पासून काम करतोय, अगदी दोन हजार तेराच्या ह्या संघर्ष समितीमध्ये एक हजार रुपयाची पावती फोडून सदाभाऊ खोतनं आम्ही आणलं होतं. त्यावेळी मोर्चा केला, त्यावेळी आंदोलन पेटवलं होतं. म्हणून आमची संघटनेची अगदी रास्त भूमिका आहे, पाणी आलं पाहिजे आणि किती लवकर. मला वाटतं ही पहिली आणि शेवटचीच हा जनसंवाद व्हावा, परत मात्र पाणी आल्यानंतरच आपला संवाद घडावा, कारण आता झालेलं नुकसान, कारण जी होरपळ आहे आज जर आपण बघितलं अगदी त्रिमलीपासून इकडं आमलवाडीच्या टेकापर्यंत आणि इकडचा भाग सगळीकडे हीच अवस्था आहे, म्हणून ही कळवळ आहे. आणि इथं आता कोणीही राजकारण करण्याचा प्रयत्न करूच नका, कारण कसं आहे, एका बाजूला दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव होता तरी दोघं एकात आले, ते आपण कशासाठी वाढायचं? विधान भवनात पेंड्या नेणारं मीच आहे इथं. त्यामुळं आंदोलन केलं ही काय कोणाला व्यक्तिगत म्हणून आमचं भांडण नसतं. कारण सकाळी येताना एकाचा फोन आलाय की संतोष मांडव्याच्याच गावचा आहे, माझं ऊसाचं बिल तेवढं गोपूज कारखान्यावरचं त्या पोरगा नोकरीचं आलाय आणि त्याचं नाव आहे उद्धव दिनकर मांडवे. विचारायचं आलाय का बाबा? हा, आणि गेल्या वर्षी बी दिले. म्हणजे आम्ही काय असं काय काम करत नाही. ज्या ज्या वेळी साथ द्या, त्या वीस गावाला मीही गेलो होतो, त्या सगळ्या एकाही गावानं आणि भाऊ म्हटलं नव्हतं की तुम्हाला आम्हाला पाणी द्यायचं नाही, सगळ्या गावाने होकार दिला होता. चूक एकच झाली, आम्ही ठराव मागितला नाही, त्यास किती द्या.
आता.